सोलापूर शहरातील जुना तुळजापूर नाका भवानीपेठ ब्रिजच्या खालील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून हा रस्ता दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी अत्यंत धोकादायक ठरला आहे नागरिकांच्या तक्रारीनुसार या रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात घडू लागलेत काही नागरिक गंभीर जखमी झाले असून अनेकदा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागते स्थानिक नागरिक आणि वाहन चालक प्रशासनांनी तातडीनं या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी करत आहेत ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून लवकरच ही लव या खड्ड्याची दुरुस्ती होणं आवश्यक आहे अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे प्रशासनाकडूनही याबाबत तात्काळ उपाययोजना करण्यात यावी हलते तिथं डांबर आणि डांबर खडी घातले नाही तिथं माती घाटलेत येते दोन दिवसात चार चार आठ दिवसाला माती खाती जाते पण खड्डे वाहन खाती दिलं जाताना ते का खड्डे परत होते खड्डे तुझं कोणी तसंच घे नाव सीटू ना एक लेडीज आणि लहान लेकडू जात असताना ते खड्ड्यात एकदम बाई उडून खाली पडली ते लेकडू पडला त्याला लागलं त्याचे जिम्मेदार कोण आहेत ही बघून मी आमची विनंती करत विनंती आहे ती रोड दुरुस्ती करून चालू करून घ्यायला पाहिजे रिक्षाने पलटी वाच वाचले टोल न केला एक आणि म्हणतो येऊन ही पूर्ण रस्ता तयार करावे नमस्कार मी राजकुमार हेरेभट उलटापूर नका मंडळीवरती आहे त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत या ठिकाणी आम्ही उबरलो असताना टू व्हीलर म्हणा फोर व्हीलर म्हणा ट्रक म्हणा त्या खड्ड्यामध्ये अक्षरशः अडकून बसलेत पुढे जायला सुद्धा येणं झालंय अक्षरशः आमच्यासमोर टू व्हीलर आता आपल्या चांगल्या ठिकाणी आम्ही तिथं दखल घेतलो आणि आमची इच्छा आहे की हे खड्डे ना बुजवून व्यवस्थित करून द्यायला पाहिजे आम्ही या स्टॉपवर सगळे ड्रायव्हर वगैरे सगळ्यांची खंत आहे की रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि एखाद्या जीव हानी मारक झाला तर ते काय रोड प्रतिज्ञान पैसे देणार आहे का एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत हे बघा तुम्ही येऊन खड्डे वाटलं तर कोणी ह्याला दखल दिन आता चार पाच ऍक्सिजंट झालेत एकामेकाला कारला टोका लागले तो फोन कुमार पडले लहान लेखू आणि पिढीच पडली होती बघा त्यांचा आम्ही उतरून त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे म्हणून वाटलं तर शिवीरमध्ये जाऊन बघा आणि रस्ते रस्ते वाहतूक नियंत्रणाला आमची कळकळीची विनंती आहे की या रस्त्याची दखल घेऊन लवकरात लवकर या रस्त्याचं का व्यवस्थित काम करून दिलं पाहिजे अशी नम्र विनंती आहे आणि सारू आमदारांना सुद्धा विनंती आहे या रस्त्याची दखल घ्यावी लवकरात लवकर धन्यवाद नसेल तर आम्ही हे रोड आंदोलन करून हे रोड बंद करू आणि सगळ्या सोलापूरचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलवून घेऊ आम्ही इथं रोड बंद करायचं आम्ही त्याकडे ठेवणार आता आता रोड बंद करायला तर उघडतो हे न्यूज पाठवतो हे न्यूज तुम्ही अंमलबजावणी करा नसेल तर रोड बंद करतो तातडीने याची दखल घ्या धन्यवाद